नमस्कार, Ekmat Digitalमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लातूर महानगरपालिकेसाठी सत्तर जागेंसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा सेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, या उमेदवारांनी जे आहे ते आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. खरं तर गेल्या आठ वर्षापासून लातूर महानगरपालिकेवरती प्रशासक राज्य होतं आणि त्यामुळं कुठंतरी गेल्या अनेक दिवसापासून अनेक नगरांमध्ये जे आहेत विविध समस्या आहेत, त्या नागरी समस्या त्या मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. नागरिकांना असेल किंवा इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना असेल, महानगरपालिकेची निवडणुका कधी लागतील हे मात्र आस लागलेली होती आणि त्यामुळं जे इच्छुक उमेदवार होते त्यांनी गेल्या आठ वर्षापासून आपण उमेदवारी अर्ज दाखल करावी आणि आपण या आपल्या प्रभागाचा नगरसेवक व्हावा यासाठी त्यांनी जे आहे ते प्रयत्न केले होते आणि ते सातत्यानं त्यावेळी लोकांच्या संपर्कात होते. मात्र आज इंटरेस्टिंग असं झालं की आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि मात्र भाजप या पक्षानं जे आहे ते आपल्या जी इच्छुक उमेदवार आहेत त्यांना मात्र उमेदवारी अर्ज दिली नसल्यामुळे अनेक इच्छुकांनी जे आहे ते नाराजी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर काही कार्यकर्त्यांनी जो आहे आपल्या पक्षाचा जो आहे तो राजीनामा सुद्धा दिलेला आहे. एकूण जर पाहिलं या निवडणुकीच्या सर्व पार्श्वभूमीवर पाहत असताना सुरुवातीच्या काळापासून भाजप जे आहे ते बॅकफुटवर कुठंतरी या मागलच्या काळामध्ये जाताना आपल्याला दिसत आहे. कारण सुरुवातीला भाजपनं राष्ट्रवादी अजित पवार गट असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल यांच्यासोबत आपली युती असल्याचं जाहीर केलं होतं आणि त्यामुळं कुठंतरी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जे आहेत काँग्रेसकडनं येणारे किंवा से सेनेकडनं येणारे जे इच्छुक नेते जे होते ते मात्र त्यांना वाटायचं की कुठंतरी आपल्याला ही उमेदवारी मिळेल. मात्र तसं न झाल्यामुळे भाजपनं स्वतंत्र आता जो उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा जो नारा दिलेला आहे, भाजप स्वतः सत्तर जागावरती आपली उमेदवारी अर्ज दाखल करत असले तरी मात्र यावेळी अनेक जे उमेदवार असे आहेत जे नवखे उमेदवार आहेत, जे आता पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत, त्या उमेदवारांना संधी दिल्यामुळं निष्ठावंत उमेदवारांनी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी तडकाफडकी जो आहे तो आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर काँग्रेसकडनं गेलेले लक्ष्मण कांबळे हे यांना सुद्धा भाजपनं एक विश्वास दिला होता की तुम्हाला येत्या काळामध्ये उमेदवारी देऊ, त्यांना सुद्धा उमेदवारी न दिल्यामुळे लक्ष्मण कांबळे यांनी सुद्धा थेट राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे एकंदरीत कुठेतरी राजकीय वळण हे वळत असताना भाजप आता मात्र या बॅकफुटवर जाताना दिसत आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये जे आहे भाजप, सेना आणि राष्ट्रवादी यांची जरी युती असली तरी मात्र आपल्या लातूर जिल्ह्यातल्या या स्थानिक निवडणुकांमध्ये मात्र हे स्वतंत्र स्वबळावर लढत आहेत, त्यामुळे कुठंतरी भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
तर दुसरीकडे काँग्रेसकडे एक हाती सर्व समीकरण आहेत, एक हाती नेतृत्व असल्यामुळं काँग्रेसला याचा चांगला फायदा हो होत सुद्धा होताना आपल्याला दिसत आहे. <clears throat> कारण भाजपमध्ये जर पाहिलं, भाजपमध्ये अंतर्गत बंडाळी आहेत, अंतर्गत गटबाजी आहेत आणि आता उमेदवारी न मिळाल्यामुळे अनेक जे नेतृत्व आहेत, अनेक जे कार्यकर्ते आहेत ते मात्र नाराज झाल्यामुळं भाजपाला हा मोठा या निवडणुकीमध्ये धक्का बसण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. निवडणुकीच्या पूर्वी जर पाहिलं आपण तर भाजपकडनं जे आहेत अर्चना पाटील यांना जे आहेत लातूर शहरासाठी प्रभारी म्हणून पद दिले देण्यात आलं होतं. मात्र त्यांचं पद जे आहे ते लातूरचे पालकमंत्री श्री शिवेंद्रराजे भोसले यांना ते पा पद दिल्यामुळं अनेक जे लिंगायत समाजातले जे समाज जो आहे तो मात्र या ठिकाणी नाराज झालेला आहे. कारण अर्चना पाटील या लिंगायत समाजामधून येतात आणि त्यांना त्यांचं प्रभारी पद हे आयत्या निवडणुकीच्या वेळेत काढून घेतल्यामुळं लिंगायत समाज पूर्णपणे नाराज झालेला आहे. आणि जो भाजपची वोट बँक म्हणून ज्या अर्थी आपण समजलो जायचो की भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं आता लिंगायत समाज आहे, कारण अर्चना पाटील यांचा चेहरा हा खूप मोठा आहे लिंगायत समाजामध्ये, तो चेहरा त्यालाच कुठंतरी संधी डावलल्यामुळे भाजपनं आता लिंगायत समाज या ठिकाणी सुद्धा नाराज होत आहे. त्यामुळं भाजपला या निवडणुकीमुळे मोठी कसरत जी आहे ती करावी लागणार आहे. त्याचबरोबर अजित पवार गटाने सुद्धा या निवडणुकीमध्ये आपली कंबर कसलेली आहे. चांगले उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रणांगणामध्ये त्यांनी उतरवलेले आहेत आणि थेट भाजपाला आव्हान दिलेलं आहे. कारण भाजपाला ज्यावेळेस या युतीच्या संदर्भामध्ये वाटाघाटीची ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस राष्ट्रवादी अजित पवार गट हे तीस जागेवरती ठाम होता, मात्र चर्चा अंती बावीस जागावरती राष्ट्रवादी हे तयार झाली होती. मात्र भाजपाने आपण दहाच जागा राष्ट्रवादींना देणार असल्याची जी आहे ती भूमिका जी ठाम मांडली होती, त्यामुळं कुठेतरी राष्ट्रवादी नाराज झाली आणि शेवटच्या क्षणामध्ये जे आहे ते या या दोघांची जी आहे ती युती तुटलेली आहे. त्याचबरोबर काही प्रमाणात जर आपण पाहिलं तर अजित पवार गट आणि शिवसेना यांच्यामध्ये सुद्धा कुठेतरी थोड्या अनेक जागांवरती जी आहे ती युती होताना दिसत आहे. त्याचबरोबर शिंदे गट जे आहे ते आता पंधरा जागा स्वतंत्र स्वबळावर लढण्याचा त्यांनी सुद्धा नारा दिलेला आहे. <clears throat> एकूण जर लातूर महानगरपालिकेतले राजकीय समीकरण जर पाहिले तर काँग्रेस आहे, भारतीय जनता पार्टी आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे, शिवसेना शिंदे गट आहे आणि वंचित बहुजन आघाडी आहे. त्यामुळं काँग्रेसला आणि वंचित बहुजन आघाडी कुठेतरी एकत्र येत असल्यामुळे कुठेतरी काँग्रेस आणि वंचितची ताकद जी आहे ती वाढताना दिसत आहे या निवडणुकीमध्ये. आणि भाजपामध्ये जे आहेत यांच्याच युतीमध्ये फूट पडल्यामुळं भाजपला हा फटका बसणार आहे. त्यामुळं या निवडणुकांमध्ये भाजपला किती सरशी होणार आहे आणि भाजपला किती जागा मिळणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण आज संभाजी पाटील निलंगेकरांनी ज्यावेळेस हे पत्रकार परिषद घेतली त्यांनी सत्तर जागा ज्या आहेत त्या आपण या निवडणुकांमध्ये लढवणार आहोत अशी जी त्यांनी घोषणा केलेली आहे. मात्र त्यांनी असंही म्हटलं की पुढे जाऊन की पन्नास जागा तरी कमीत कमी भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील असा त्यांनी एक विश्वास दाखवला. मात्र इतकी त्यांच्यामध्ये पक्षामध्ये असलेली अंतर्गत गटबाजी असेल, अंतर्गत नाराजी असेल आणि जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना न दिलेली उमेदवारी याच्यामुळे जी नाराजी आणि राजीनाम्यांचा जो एक सत्र जे सुरू आहे त्यामुळं कुठंतरी भाजपला या निवडणुकांमध्ये मोठा फटका जो आहे तो बसणार आहे. त्यामुळं या निवडणुकांमध्ये नेमकं काय घडणार आहे ते आपल्याला येत्या काळामध्ये समजेलच. इथंच थांबतोय, धन्यवाद.
Thanks for watching Ekmat Digital.